आपल्याला वाटतं कान म्हणजे फक्त शरीराचा एक भाग, पण थांबा, तो त्याहून खूप काही जास्त आहे. विचार करा, हे एक असं अविश्वसनीय उपकरण आहे जे आपल्या आजूबाजूच्या जगाला आवाजात बदलतं. चला तर मग आज याच उपकरणाच्या आत डोकावून पाहूया.
तर प्रश्न हा आहे की जेव्हा आपण ऐकतो तेव्हा नक्की घडतं तरी काय? वरवर पाहता हा प्रश्न खूप सोपा वाटतो, नाही का? पण याचं उत्तर खरं सांगायचं तर एका अत्यंत सुंदर आणि तितक्याच गुंतागुंतीच्या प्रक्रियेत दडलेलं आहे आणि आज आपण नेमकं तेच उलगडणार आहोत.
तर ऐकण्याची ही जादू समजून घेण्याआधी आपल्याला त्या जादूगारालाच समजून घ्यावं लागेल. हो, म्हणजेच आपल्या कानाची रचना. चला तर मग बघूया कसा आहे आपला कान आतून.
अगदी बरोबर. कानाचे मुख्य भाग आहेत फक्त तीन, पण गंमत अशी आहे की प्रत्येक भाग पुढच्या भागासाठी एक अत्यंत महत्त्वाचं काम करतो. हे अगदी एका साखळीसारखं आहे, एकात एक गुंफलेलं.
तर मग तयार आहात या तीन मुख्य भागांच्या प्रवासासाठी? आपण थेट ध्वनी लहरींसोबतच कानाच्या आत प्रवेश करणार आहोत, बाहेरून आत. बघूया तरी प्रत्येक टप्प्यावर काय दडलंय.
ओके, तर पहिला टप्पा आहे बाहेरील कान, जो आवाज गोळा करण्याचं काम करतो. मग येतो दुसरा टप्पा, मध्य कान, तो हा आवाज पुढे पाठवतो. आणि मग येतो शेवटचा तिसरा टप्पा, म्हणजे आतील कान, जिथे खरी जादू घडते.
बरं, तर आपल्या प्रवासाची सुरुवात होतेय बाहेरील कानापासून. ही जी आपली कानाची पाळी आहे ना, जिला पिन्ना म्हणतात, ती एका मोठ्या नरसाळ्यासारखी काम करते. ती सगळ्या ध्वनिलहरींना पकडते आणि त्यांना कान नलिकेतून थेट आत ढकलते. आणि या रस्त्याच्या शेवटी काय आहे? तर तो आहे कानाचा पडदा, म्हणजेच एअरड्रम.
आता कानाचा पडदा जिथे संपतो तिथून पुढे सुरू होतो मध्य कान. कल्पना करा की ही एक लहानशी बंद खोली आहे आणि ही खोली म्हणजे बाहेरील कान आणि आतील कान यांना जोडणारा एक महत्त्वाचा पूल आहे.
आणि ह्याच लहानशा बंद खोलीत एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, एक आकडा. तो आकडा आहे 3.
बरोबर. इथे आहेत आपल्या शरीरातली तीन सगळ्यात लहान हाडं, इतकी लहान की ती एकमेकांना जोडलेली आहेत. या हाडांचं काम काय? तर कानाच्या पडद्यावर जी कंपनं तयार होतात ना, ती उचलून पुढे ढकलायची. अगदी एखाद्या रिले रेसमध्ये जसे धावपटू बॅटन पुढे देतात ना, तसंच काहीसं. ही हाडं कंपनांना अजून आत पोचवतात.
आणि आता आपण पोचलो आहोत प्रवासाच्या अंतिम टप्प्यात, कानाच्या अगदी आतल्या भागात. इथे दोन जबरदस्त गोष्टी आहेत. एक आहे कॉकलिया, हे आहे आपलं ऐकण्याचं मुख्य केंद्र, आणि दुसरी गोष्ट आहे सेमी सर्क्युलर कॅनाल. याचं काम तर इतकं वेगळं आहे की आपण विचारही करू शकत नाही. हे आपलं बॅलन्स म्हणजे शरीराचं संतुलन सांभाळतं.
ठीक आहे, तर आता आपल्याला कानाची रचना साधारणपणे कळली आहे. पण खरा प्रश्न तर आता आहे, जेव्हा एखादा आवाज कानावर पडतो तेव्हा ह्या सगळ्या भागांमध्ये नेमकं घडतं तरी काय? चला, आपण स्वतःच एका ध्वनी लहरीचा पाठलाग करूया आणि बघूया तिचा मेंदूपर्यंतचा प्रवास कसा होतो.
ही ऐकण्याची प्रक्रिया आहे ना, ती खरं तर चार मुख्य स्टेप्समध्ये होते. स्टेप 1, ध्वनी लहरी येऊन कानाच्या पडद्यावर आदळतात, ज्यामुळे तो हलू लागतो, व्हायब्रेट होतो. स्टेप 2, मध्य कानातली ती तीन लहान हाडं ही कंपनं उचलतात आणि पुढे ढकलतात. स्टेप 3, ही कंपनं कॉकलियापर्यंत पोहोचतात. तिथे आतमध्ये एका द्रवात हजारो केसांसारख्या पेशी असतात, त्या या कंपनांमुळे उत्तेजित होतात. आणि शेवटची स्टेप 4, याच पेशी त्या कंपनांना एका इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये म्हणजे विद्युत संदेशात बदलतात आणि हा सिग्नल थेट मेंदूपर्यंत पोहोचतो. आणि हे सगळं किती किती वेगाने घडतं याचा विचार करा. लहर आत येते, पडदा कंप पावतो, हाडं ते कंपन पुढे नेतात, कॉकलिया त्यावर प्रक्रिया करतो आणि मेंदूला संदेश मिळतो. हे सगळं एका क्षणाच्या आत घडतं. अविश्वसनीय आहे हे.
या संपूर्ण प्रक्रियेचं सार खरं तर या एका वाक्यात दडलंय की ही लहान हाडं आवाजाची कंपनं कॉकलियापर्यंत पोहोचवतायत. खरंच विचार करा, जर ही हाडं नसती तर ध्वनीचा हा प्रवास मध्येच थांबला असता.
चला, आता या प्रवासाच्या शेवटाकडे वळूया आणि इथे आपण बोलणार आहोत आतील कानाच्या एका कमाल दुहेरी भूमिकेबद्दल. हो, कारण त्याचं काम फक्त ऐकण्यापुरतं नाही आहे.
हे बघा, किती इंटरेस्टिंग आहे हे. आतील कानाचा एकच भाग, पण कामं करतो दोन अगदी वेगवेगळी. ऐकण्याचं सगळं काम सांभाळतो कॉकलिया आणि शरीराचा बॅलन्स राखण्याची जबाबदारी आहे सेमी सर्क्युलर कॅनलवर.
म्हणजेच आपल्या शरीराचा इतकासा भाग, पण तो जगात नीट वावरण्यासाठी लागणाऱ्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी करतो. एक म्हणजे ऐकणं आणि दुसरं म्हणजे संतुलन राखणं. विचार करा, या दोन गोष्टींशिवाय आपलं आयुष्य किती वेगळं असतं, नाही का?
आणि जाता जाता एक विचार. आपला मेंदू ऐकणं आणि बॅलन्स सांभाळणं या दोन पूर्णपणे भिन्न गोष्टींसाठी एकाच अवयवावर कसा काय अवलंबून राहू शकतो? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?